जुन्नर बस स्थानकामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे खूप पाणी साचलंय, त्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडालीय. अनेक वेळा एस टी बंद पडणे, एस टीमध्ये पाणी गळणे, नादुरुस्त बस दिल्या जात असतात, म्हणून नागरिकांच्या जीवाशी खेळ होत आहे. पश्चिम आदिवासी पट्ट्यामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असल्या कारणाने रस्ते चांगले नाहीत. निदान बस तरी चांगल्या पाठवाव्यात अशी मागणी प्रवासी करतायत. दिवसेंदिवस हा प्रश्न प्रलंबित आहे, परंतु याकडे कोणीही लक्ष देत नाही. आता किती दिवस नागरिकांच्या जीवाशी खेळणार असा सवाल प्रवाशांनी केलाय. लवकरात लवकर या बसस्थानकाची दुरुस्ती व्हावी व चांगल्या प्रकारच्या गाड्या ग्रामीण भागामध्ये पाठवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जातीये. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.